विश्ववंदिता शहाश्री शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय व्यासपीठ वंदनीय गुरुजन वर्ग व उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. किती आक्रोश तो झाला नद्या वाहिल्या रक्तांच्या, किती आक्रोश तो झाला नद्या वाहिल्या रक्तांच्या, सडा पडला मृतदेहांचा, तेव्हा हा दिवस उदयास आला, तेव्हा हा दिवस उदयास आला. हा दिवस पाहण्यासाठी ज्या महापुरुषांनी स्वतःच्या कुटुंबावरती तुळशीपत्र ठेवले आणि स्वतःचा जीव गमावला, त्या महापुरुषांना माझा कोटी कोटी प्रणाम. आज 15 ऑगस्ट, आज 15 ऑगस्ट आपला भारत देश इंग्रजांपासून स्वतंत्र झाला आणि या महत्वाच्या दिवशी मला दोन शब्द बोलण्याची संधी देणारे माझे गुरुजन वर्ग, त्यांचे मी हृदयापासून शतशः आभार मानते. आज आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष पूर्ण झाली आणि या 77 वर्षामध्ये आपण भारताचे सुजाण नागरिक म्हणून कोठे आहोत? आपण काय प्रगती केली? प्रगती केली की अधोगती केली? स्वातंत्र्य मिळाले, परंतु आजही पानपोळीवरचा ग्लास साखळीनं बांधावा लागतो, पानपोळीवरचा ग्लास साखळीनं बांधावा लागतो, मंदिराबाहेर बोर्ड लावावा लागतो की चप्पल बूट बाहेर सोडा, झाडे लावा झाडे जगवा, शहर स्वच्छ ठेवा, असे अनेक नियम आजही लिहून असतात. परंतु आपलं तसं नाही. आपण कुठेही थुंकतो, कुठेही अस्वच्छता ठेवतो, कुठेही अस्वच्छता ठेवतो. आपला भारत देश हा असा एकमेव देश आहे की ज्या देशामध्ये 18 पगड जाती धर्माचे लोक एकत्र राहतात आणि तरीही आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य, कुठेही राहण्याचं, जगण्याचं, व्यापार करण्याचं स्वातंत्र्य, आणि हे स्वातंत्र्य आपल्याला स्वतःच काहीही गमावून न मिळाल्यामुळे कदाचित त्याची किंमत नसेल. पूर्वी आपल्या भारत देशामध्ये खूप घातक प्रथा होत्या आणि त्या समाज सुधारणा होऊन पूर्णपणे नष्ट झाल्या. त्या पूर्णपणे नष्ट झाल्या, जसे सती, बालविवाह. तरी आजही काही ठिकाणी बालविवाह होतात. या अशा उंड्यासारख्या पद्धतीला आपण 77 वर्षानंतर सुद्धा आळा घालू शकलो नाही. 77 वर्षानंतर सुद्धा आळा घालू शकलो नाही. याचं महत्वाचं कारण म्हणजे आपण समाज सरसकट बदलत आलो आहोत, परंतु कधी स्वतःलाच बदलण्याचा प्रयत्न केला नाही, कधी स्वतःलाच बदलण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, खरं तर खरा युवक तोच, मित्रांनो खरं तर खरा युवक तोच ज्याला नको गुलामी नक्षत्रांची, ज्याला नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडताना चैन करावी स्वप्नांची, ज्याचे पाय असावे जमिनीवरती आकाश कवेत घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे आता ए बेहतर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. मित्रांनो, अवघ्या 16व्या वर्षी संजीवन समाधी घेणाऱ्या संत ज्ञानेश्वर माऊलींची आळंदी शेजारी अवघ्या 42 वर्षाच्या आयुष्यामध्ये जगाला, देशाला संदेश देणारे संत तुकोबारायांचं देहू बाजूला. एवढेच नव्हे तर आपले सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या आदर्शानं आणि विचारानं पावन झालेली हीच तर माती आहे. आणि याच मातीमध्ये जन्म घेतलेल्या प्रत्येक तरुणाला अजून कोणाचं हवंय आदर्श? सांगा ना, अजून कोणाचं हवंय आदर्श? अजून कोणाचं हवंय आदर्श? आणि आजकालच्या पिढीसमोर मात्र आदर्श मात्र ही वेगळीच आणि तीच त्यांच्या समोर आव्हाने बनून उभी आहे. मित्रांनो, शिवाजी, संभाजी, नेताजी, तानाजी यांसारख्या शूरांनी आणि वीरांनी आपल्या देशासाठी स्वतःचे प्राण गमावले. आजचा युवक मात्र पबजी आणि फ्री फायर साठी स्वतःचा प्राण गमावत आहे. अरे, डोळे असून अंधळ्यासारख्या वागणाऱ्या, डोळे असून अंधळ्यासारख्या वागणाऱ्या आणि तोंड असून मुक्यासारख्या जगणाऱ्या आजच्या या युवा पिढीला ना मोबाईलच्या अतिरेकी वापरामुळे मोबाईलचा कधी थिएटर झाला आणि आयुष्याचा कधी सिनेमा झाला हे कळले देखील नाही. मला शिवरायांना सांगावंसं वाटतं, मला शिवरायांना सांगावंसं वाटतं, राजा, सुपारीच्या खंडाचं व्यसन सुद्धा नव्हतं राजा, राजा, सुपारीच्या खंडाचं व्यसन सुद्धा नव्हतं राजा. आजच्या पिढीला मात्र टाकल्याशिवाय पळवतच नाही राजा, आजच्या पिढीला टाकल्याशिवाय पळवतच नाही राजा. सिंहाच्या निर्भयतेनं, राजहंसाच्या विवेक बुद्धीनं, सिंहाच्या निर्भयतेनं, राजहंसाच्या विवेक बुद्धीनं आणि कोल्ह्याच्या चतुराईनं पुढे जाणारे युवक आज या देशाला हवाय, आज या देशाला हवाय. कारण दुनिया भर मिल जाएंगे आशिक कहीं, मगर वतन से खूबसूरत कोई सनम नहीं. दुनिया भर मिल जाएंगे आशिक कहीं, मगर वतन से खूबसूरत कोई सनम नहीं. हीरों में सिमट कर, सोने से लिपट कर मरते हैं कोई, मगर इस तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं, इस तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं. तुम्हा सर्वांना जाता जाता एक संदेश देऊ इच्छिते. विझलो जरी आज मी, हा माझा अंत नाही, पेटेल पुन्हा नव्याने, सामर्थ्य नाशिवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेल मी, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही, अजून अशी भिंत नाही. अडथळ्यांना भिवून अडथळणे पावलांना पसंत नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, तुम्हीच आहात तुमच्या आयुष्याचे आणि या देशाचे भविष्य. तर बोला, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.